जे काही उपाय मी सांगणार आहे ते माझ्या स्वतःच्या अनुभवातील आहे, यामुळे मला त्यावरती विश्वास आहे की हे उपाय हे शंभर टक्के काम करतात. मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वी एक पोल केला होता, त्यामध्ये विचारलं होतं की तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवून पाहिजे. तर सर्वात जास्त मत जे आहे म्हणजे वोटिंग जे आहे ते या विषयावर आली होती की शेळ्या लवकरात लवकर हिटवर आणण्यासाठी उपाय किंवा तुमची शेळी तुरंत हिटवर आणण्यासाठी उपाय. तर मित्रांनो, तुमच्या म्हणण्यानुसार मी तो व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, खूप जणांच्या कमेंट देखील येत आहे की सर, शेळी तुरंत हिटवर आणण्यासाठी आपण काय करू शकतो, शेळीला हिटवर आणण्यासाठी कोणकोणत्या प्रकारे विलाज करू शकतो, कशा प्रकारे शेळी हिटवर येईल. म्हणून मित्रांनो, हा विषय एक अत्यंत महत्त्वाचा आणि गरजेचा विषय आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मी आशा करतो ह्या व्हिडिओतून तुम्हाला खूप सारी माहिती आणि मोलाचं मार्गदर्शन मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहायला मिळत राहतील. तर चला आपण वळू आपल्या विषयाकडे. आता मित्रांनो, जे गावरान उपाय आहे ते सगळ्यांनाच माहीत आहे, जसं मटकी भिजवणे आणि ती सतत तीन चार दिवस सकाळ सकाळी शेळीला खाऊ घालणे, त्यानंतर पिंपळाचा पाला खाऊ घालणे, अशा प्रकारचे अनेक आणखीन गावरान उपाय आहेत. परंतु या व्यतिरिक्त आणखी काही महत्त्वाचे उपाय आहेत ते या व्हिडिओमध्ये मी चांगल्या पद्धतीने डीपमध्ये घेणार आहे, जे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि शेळी हिटवर येण्यासाठी हे उपाय जे आहेत ते अत्यंत कारगर आहे आणि हे केल्याने शेळी तुमची शंभर नव्हे तर एकशे एक टक्का हिटवर येणार, ही शंभर टक्केची गॅरंटी आहे मित्रांनो. तर तुम्ही ते उपाय चांगल्या प्रकारे ऐका, ध्यान देऊन पहा, हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती चांगल्या प्रकारे कळेल. जे काही उपाय मी सांगणार आहे ते माझ्या स्वतःच्या अनुभवातील आहे, यामुळे मला त्यावरती विश्वास आहे की हे उपाय हे शंभर टक्के काम करतात. सर्वात महत्त्वाचा आणि सगळ्यात बेसिक उपाय जो आहे मित्रांनो, तो आहे शेळ्यांमध्ये एक प्रौढ बोकड असणे. प्रौढ बोकड म्हणजे दोन दाती, बारा महिन्याच्या पुढील त्याचं वय पाहिजे, तो शेळ्यामध्ये पाहिजे. शेळ्यामध्ये बोकड असल्याने शेळे ह्या हिटवर वेळेवरती येतात आणि क्रॉस देखील वेळेवरती होतात, जेणेकरून आपली जी उत्पन्नाची साखळी आहे ती सतत चालू राहते. मित्रांनो, कोणी कोणी काय करतं की आपल्या शेळ्या क्रॉस झाल्या की आपला बोकड जो आहे तो विकून टाकतात, कारण हा बोकड जो आहे मित्रांनो सांभाळणं रिस्की असतं, तो शेळ्यांना त्रास देतो आणि त्याला सांभाळणं हे कठीण असल्यामुळे त्याला शेळीपालक जे आहे ते विकून टाकतात. मग विकून टाकल्यामुळे शेळ्या जर शेळ्यांची डिलिव्हरी झाली आणि त्यानंतर दोन तीन महिने झाले मित्रांनो, तर शेळ्या ह्या स्वतःहून कधी कधी हिटवर येत नाहीत. मग त्यासाठी त्यांना बोकडांचा सहवास असणं अत्यंत महत्त्वाचा असतो आणि त्यांचा बोकडांचा सहवास न भेटल्याने ते हिटवर येत नाही. मग हे एक महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो, तुमच्या शेळ्यामध्ये बोकड नसल्याने तुमच्या शेळ्या ह्या वेळेवरती कधीच हिट दाखवत नाही.
त्यासाठी तुमच्या शेळ्यामध्ये बोकड असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शेळ्यांची डिलिव्हरी होऊन दोन महिने झाले की तुम्ही तुरंत बोकड हा आणायचा आहे आणि अवघ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या शेळ्या ह्या ज्या मित्रांनो क्रॉस होऊन जाईल. कोणाकोणाकडे मित्रांनो बोकड देखील असतो, परंतु काय होतं ते सतत त्याला शेळ्यामध्ये सोडतात, शेळ्यामध्ये ठेवतात, त्याच्या वासाची सवय ही शेळ्यांना होऊन जाते आणि त्यामुळे शेळ्या हिटवर येत नाही. मित्रांनो शेळ्यांना सतत त्याची सवय झाल्याने शेळ्या ह्या त्याला नॉर्मल समजून जातात आणि शेळ्या काही त्याच्या वासाने हिटवर येत नाही. शेळ्या ह्या बोकडांच्या वासाने हिटवर येत असतात. कोणी कोणी काय करतं, बोकडाचा वास येतो म्हणून त्या बोकडाला धुवून काढतात. मित्रांनो बोकडाला धुणं ही सगळ्यात मोठी चुकी आहे. जे बोकडाला धुतल्यामुळे त्याच्या अंगाचा वास येत नाही आणि त्याच्या अंगाचा वास नाही आल्यामुळे शेळ्या ह्या हिटवर येत नाही. मित्रांनो कधी कधी काय होतं की आपल्या शेळ्या ह्या बोकड असूनही हिटवर येत नाही. मग त्यानंतर पुढचा उपाय आपल्याला काय करायचा आहे, तर बोकड असूनही शेळ्या हिटवर न येणं म्हणजे मित्रांनो काहीतरी क्रिटिकल कारण असतं. त्यामागे कारण असतात शेळ्यांची जी शरीराची झीज आहे ती भरून न निघणे किंवा शे शेळ्यांच्या शरीरामध्ये खनिजांची किंवा व्हिटॅमिनची कमतरता असणे आणि व्हिटॅमिनची कमतरता किंवा खनिजांची कमतरता असल्यामुळे शेळ्या ज्या आहे मित्रांनो त्या हिटवर येत नाहीत. त्यामुळे त्यांच्या शरीरातील जे व्हिटॅमिन्स आहे, खनिज आहे त्यांची पूर्तता करण्यासाठी आपल्याला काही एक्सटर्नल जे सप्लिमेंट आहे ते द्यावे लागतात. जसं आहे मित्रांनो की चाटणवीट शेडमध्ये बांधणे, चाटणविटीने त्यांच्या शरीरातले संतुलन हे क्षाराचं बनून राहतं. त्यानंतर टोटावीट गोळी भेटते, या गोळ्याच्या मित्रांनो ढोसाने शेळी ही तुरंत हिटवर येत असते. आणि शेळीची जर डिलिव्हरी झाली आहे तर तिला पोषक आहार देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो दूध उत्पत्तीसाठी पोषक आहार असणे किंवा खुराक हा दररोजच्या आहारात असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याने शेळ्यांचे जे दूध आहे ते देखील वाढेल. दूध वाढीमुळे पिल्लांची जी वाढ आहे, शरीराची वाढ, ती देखील चांगल्या प्रकारे होईल आणि जी शेळ्यांच्या स्वतःच्या शरीराची झीज आहे ती देखील भरून निघेल, त्या देखील तंदुरुस्त राहतील. मग मित्रांनो सर्व जे येऊन जे कारणं आहेत ते येतात की शेळ्यांना आहार जो आहे तो चांगला पोषक भेटला पाहिजे. पोषक जर आहार असेल ना, संतुलित आहार, तर शेळ्यांना कोणताच एक्सटर्नल सोर्स द्यायची गरज नाही. त्यांची जी साखळी आहे ती चांगल्या प्रकारे चालू राहते आणि त्यांना इतर कोणत्याही औषध गोळ्या देण्याची गरज पडत नाही. त्यामुळे शेळ्यांना जो पोषक आहार आहे, जो खुराक आहे तो दररोज मिळाला पाहिजे. त्यासोबतच मित्रांनो आपल्या शेळ्यामध्ये मी पहिले जर सांगितलं एक प्रौढ बोकड म्हणजे दोन दातापुढील बोकड असणं अत्यंत गरजेचं आहे आणि तो बोकड सतत शेळ्यामध्ये न ठेवता त्याला थोडं बाजूला बांधावं, जेणेकरून शेळ्याचा त्याचा जास्त संपर्क येता कामा नये. तर चला मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे त्यावरती क्लिक करून त्यानंतर घंटा येईल त्या घंटेवरती क्लिक करून त्याला ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल आणि मी जेव्हा याच प्रकारचा माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड करतो त्याची लगेच माहिती तुम्हाला सगळ्यात पहिले मिळून जाईल. तर चला भेटूया याच प्रकारच्या नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.